लोकांच्या गरजा ओळखून उद्योग व्यवसाय करा असा सल्ला माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी मराठी माणसाला दिला आहे. मालवणी महोत्सवामध्ये आज पाच ते पंचवीस व्यावसायिक असतील, पण भविष्यामध्ये यातूनच एखादा मोठा उद्योजक तयार होईल असा आशावादही खासदार राणे यांनी व्यक्त केला आहे. ठाण्यातील शिवाजीनगर येथे सीताराम राणे यांचा कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सवाला कोकणचे भाग्यविधाते माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी भेट दिली. यावेळी व्यासपीठावरती कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, आयोजक सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, संतोष राणे इत्यादी उपस्थित होते. खासदार नारायण राणे यांनी कोकण ग्रामविकास मंडळासारखी संस्था जन्माला घालण्याबद्दल सीताराम राणे यांना शुभेच्छा दिल्यात. तसेच गेल्या पंचवीस वर्षात मुंबई, पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात असे अनेक मालवणी महोत्सव आता होत असून मराठी माणूस उद्योगात येत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. देशाच्या विकासात महाराष्ट्राचा तेहतीस टक्के हिस्सा आहे, पण मराठी माणसाचा त्यामध्ये एक टक्का हिस्सा नाही. तेव्हा आज लोकांच्या नेमक्या काय गरजा आहेत हे ओळखून उद्योग व्यवसाय उतरवा असा सल्ला मराठी माणसाला दिला. मालवणी महोत्सवामध्ये आज पं पाच ते पंचवीस व्यावसायिक असतील, पण भविष्यामध्ये यातूनच एखादा मोठा उद्योजक होईल, तेव्हा जनतेने या उद्योजकांना प्रोत्साहन द्यावे असं आवाहन त्यांनी केलं आहे.
दादा, माझा एक लॉलीपॉप पार्सल आहे.
अमेरिकन ऐकून घ्या, बांगड्या आणि हेच नाही मिळणार नाही, पण बस सगळे उपचार मिळत आणि जपान, जर्मनी आणि अमेरिकेची सगळी मशिनरी आहे. साडेसहाशे बेड्स आहेत आणि कॉलेज पण आहे.
ज्या दिवशी आम्ही भेटायला गेलो त्यावेळी मला शेड्यूल दाखवलं, हे असं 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 आहे. आज दुसरा कार्यक्रम होता, ते म्हणाले जाऊ दे, हा कार्यक्रम आज आपण स्थगित ठेवू, राणेच्या मालवणी महोत्सवाला जाऊ. नाहीतर एकोणीस
स्वीकार करायचा आहे स्वागत. यानंतर मी सन्माननीय श्री सीतारामजी राणे साहेब, त्याच पद्धतीने कृषीप्रधान देशातील ग्रामीण संस्कृतीचा.
बोली बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोले तो देखा पिंगळा महाद्वारी. ए!
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हा डौर फिरवित डुक डुक ऐका, डौर फिरवित डुक डुक ऐका, ऐका ऐका ऐका, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. ए!